नमस्कार, स्वागत आहे तुमचे स्वाद आपल्या मराठी चॅनलवरती. नेहमी नेहमी त्याच प्रकारची भेंडीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने एकदा अशी कुरकुरीत आणि चटपटीत भेंडीची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. मुलं देखील खूप आवडीने खातील. शिवाय पौष्टिक आणि कमी तेलकट असल्यामुळे ही रेसिपी बनवून द्यायला तुम्हालाही अवघड जाणार नाही. तर अशी ही कुरकुरीत भेंडी बनवण्यासाठी कोणत्या कोणत्या टिप्स मी वापरलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये नक्की त्या सांगितल्या ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाव किलो भेंडी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याला त्यानंतर या पद्धतीने सुती कापडानं पुसून घेऊयात. त्यानंतर भेंडीचा वरचा आणि शेवटचा खालचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. मधोमध कापून घेतल्यानंतर याचे जेवढे पातळ भाग होतील तेवढे पातळ भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत. भेंडीच्या ज्या आतल्या बिया आहेत त्या या पद्धतीने चाकूच्या मदतीने किंवा चमच्याने तुम्ही याला काढून घेऊ शकता. जर भेंडी अशी चांगली कवळी असेल तर आतल्या बिया न काढता देखील तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर या पद्धतीने उभे काप करून आपण भेंडी छान कापून घेऊयात. असे उभे कापून घेतल्यामुळे भेंडी आपल्याला तळायला सोपी जाते आणि ती छान कुरकुरीत देखील होते. भेंडी जर खूप मोठी असेल तर तुम्ही त्याचे आणखीन दोन भाग करून घेऊ शकता, जेणेकरून ती कढईत छान तळली जाते. तर सर्व भेंडी आपण या पद्धतीने कापून घेतल्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये याला काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये बेसिक मसाले टाकून घेऊयात. अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट आपण इथं घेतलेलं आहे. 1 चमचा आपल्याला भाजलेला जिरा पावडर या ठिकाणी टाकायचा आहे. यासोबतच 1 चमचा आपण इथं चाट मसाला टाकू आणि खूप मस्त अशी चव येते. अर्धा चमचा तुम्ही या ठिकाणी आमचूर पावडर किंवा अर्धा लिंबू पिळून देखील यामध्ये टाकू शकता, त्याने खूप मस्त चव येईल. तर या ठिकाणी मसाले आपण छान कोटिंग करून घेऊयात आपल्या भेंडीला. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे बेसन पीठ टाकायचं आहे आणि 1 मोठा चमचा या ठिकाणी मी कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी या ठिकाणी 1 चमचा तांदळाचं पीठ किंवा 1 चमचा मैदा देखील टाकू शकता किंवा फक्त बेसन पीठ टाकून देखील तुम्ही ही अशी कुरकुरीत भेंडी या ठिकाणी बनवू शकता. तर सर्व साहित्य आपण व्यवस्थित भेंडीला लावून घेतलेलं आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ आपण शेवटी टाकत आहोत कारण याला जास्त पाणी सुटत नाही आणि आपली भेंडी तळेपर्यंत ती छान अशीच चांगली कोरडी राहते. जर याला पाणी सुटलं तर आपली भेंडी ही जास्त कुरकुरीत होणार नाही. त्यामुळं जेव्हा आपल्याला भेंडी तळून घ्यायची आहे त्याच वेळेला यामध्ये मीठ टाकायचं. तर मीठ देखील आपण व्यवस्थित भेंडीला लावून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण कढईत 1 वाटीमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. जास्तही तेल आपल्याला कढईमध्ये घ्यायचं नाही आणि आपलं तेल देखील या ठिकाणी चांगलं गरम झालेलं आहे. तर बघू शकता या ठिकाणी हलकंसं याला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. तर लगेचच आपण आता भेंडी तळायला घेऊयात.
ताटाला लावण्यासाठी किंवा स्टार्टर म्हणून देखील तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर एकदम चटपटीत आणि खमंग अशी ही रेसिपी आहे. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आणि भेंडी अशी पसरवून टाकायची, जेणेकरून ती छान तळली जाते. शिवाय भेंडीच्या वरचं जे आपण बेसनचं कोटिंग केलं आहे ते लवकर करपत नाही. तर या ठिकाणी आपली पहिली बॅच तळून तयार झालेली आहे. कुरकुरीत अशी भेंडी तळलेली आहे. तर एक बॅच तळण्यासाठी कमीत कमी 2 ते 3 मिनटं लागतात. तर याला टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि त्याच पद्धतीने आपण सर्व भेंडी अशी थोडीशी पसरवून कढईमध्ये टाकून चांगली तळून घेऊया त्याला. गॅसची फ्लेम अगदी मंद किंवा मीडियम ठेवूनच आपल्याला भेंडी तळायची आहे. तर बघू शकता इथे सर्व भेंडी आपण तळून घेतलेली आहे. तर कुरकुरीत अशी आपली भेंडी तयार झालेली आहे. त्याला मी एका तुम्हाला ताटामध्ये काढून दाखवते की आपली भेंडी किती कुरकुरीत आणि एकदम मस्त झालेली आहे. तर पहा, आवाजावरून तुमच्या लक्षात आलेलंच असेल की आपली भेंडी किती मस्त चटपटीत आणि कुरकुरीत अशी झालेली आहे. तर तुम्ही देखील मुलांना आठवड्यातून 1 ते 2 वेळेस अशी रेसिपी नक्की बनवून द्याल, कारण ही भेंडी पौष्टिक तशीच कमी तेलकट असते, त्यामुळे तुम्हाला ही बनवून देताना अवघड देखील जाणार नाही. तर अशी ही कुरकुरीत आणि चटपटीत भेंडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.